मला सस्पेंड केलं तरी चालेल, मी माफी मागणार नाही, पण बाबासाहेबांची ओळख पुसली जाऊ देणार नाही, असे उद्गार आपण कालपासून ऐकलेच असतील. हे उद्गार आहेत एका शासकीय अधिकारी महिलेचे, जे निघालेत मंत्री आणि भाजप नेते Girish Mahajan यांच्या भाषणानंतर. शिवाय याच महिलेने नंतर महाजन यांच्यावर टीका करत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली आहे. त्यामुळे चर्चेत असणाऱ्या या महिला अधिकारी नेमक्या कोण असा प्रश्न अनेकांना पडलाय. शिवाय हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, सोबतच महाजन यांनी आपल्यावर होणाऱ्या आरोपांवर कोणती प्रतिक्रिया दिली, अशा महत्त्वपूर्ण मुद्द्यांवरच व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बोलूया. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय Cut To Cut. कोणताही शासकीय, खाजगी किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असो, प्रत्येक भारतीय आणि प्रत्येक मराठी माणूस हा शिवशाहू फुले आंबेडकरांसह इतर महापुरुषांचं सुद्धा आदरानं नाव घेतो. सगळ्यात आधी त्यांनाच वंदन करूनच कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात होते. परंतु Nashik जिल्ह्यातील प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेला हा शासकीय कार्यक्रम मात्र या सगळ्याला अपवाद ठरला आणि ज्यामुळे त्याची जोरदार चर्चा होत असून या कार्यक्रमात मंत्री Girish Mahajan यांनी केलेल्या या संपूर्ण आपल्या भाषणामध्ये केवळ डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं नाव न घेतल्यामुळे सध्या त्यांच्यावर जबरदस्त टीका केली जाते आणि ही टीका वन कर्मचारी Madhavi Jadhav यांनी केली असून बाबासाहेबांचं एकदाही नाव का घेतलं नाही असा संताप सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. त्यामुळे आता या प्रकरणी भाजपचे नेते Girish Mahajan यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण Madhavi Jadhav यांनी तक्रार दाखल करत महाजनांविरोधात अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची सुद्धा मागणी केली आहे. पण Madhavi Jadhav नेमक्या आहेत तरी कोण, पाहूयात. तर Madhavi Jadhav या शासकीय नोकरी करत असून त्या सध्या वन विभागामध्ये वनरक्षक पदावर कार्यरत आहेत. 2011 साली त्यांची भरती झाली होती आणि सध्या त्या सिन्नर इथे काम करत असून या घटनेदरम्यान Madhavi Jadhav यांच्यासोबत दर्शना सौपुरे या देखील होत्या. मात्र आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे आणि काय घडलंय हे सुरुवातीपासूनच समजून घेऊया. तर Nashik मध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त शासकीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळीच्या भाषणामध्ये डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या नावाचा एकदाही Girish Mahajan यांच्याकडून उल्लेख करण्यात आला नाही आणि त्यांच्या याच भाषणावर कर्मचारी Madhavi Jadhav आणि दर्शना सौपुरे यांनी आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळालं. या दोन्ही महिलांनी मंत्री Girish Mahajan यांच्या समोरच कार्यक्रमाच्या वेळी गोंधळ घातला. Madhavi Jadhav यांनी थेट संतापाच्या भरात व्यासपीठाकडे धाव घेतली आणि आक्रमक भूमिका घेत मला कामावरून काढून टाकलं तरी चालेल, मला सस्पेंड केलं तरी चालेल, पण मी माफी मागणार नाही. मला वाळूच्या गाड्या उतरवायला लावल्या, मातीचं काम दिलं तरी मी करेन, पण बाबासाहेबांची ओळख पुसली जाऊ देणार नाही. पालकमंत्र्यांची ही चूक मान्य केलीच पाहिजे असंही त्यांनी ठणकावून म्हटलेलं आहे आणि आपली भूमिका मांडली आहे. इतकंच नाही तर लोकशाही आणि संविधानाला कारणीभूत नसलेल्या लोकांची नावं वारंवार घेण्यात आली, मग संविधानाचा आणि प्रजासत्ताक दिनाचा जो खरा मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही अशी विचारणा Madhavi Jadhav यांनी केलेली आहे. या घटनेचा व्हिडिओ सुद्धा सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. दरम्यान हा सगळा गोंधळ सुरू असताना पोलिसांनी तात्काळ या दोघींना ताब्यात घेऊन सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये आणलं होतं. मात्र या सगळ्यावर आणि आपल्यावर होणाऱ्या आरोपांवर Girish Mahajan यांनी काय भूमिका मांडली पाहूयात. तर महाजन म्हणाले की डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं नाव माझ्याकडून अनावधानाने राहिलं आहे.
माझा तसा कुठलाही हेतू नव्हता, मी फक्त घोषणा दिल्या, भारत माता की जय, वंदे मातरम, छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यात मुद्दामहून नाव डावलण्याचा काहीही हेतू नाहीये. मी प्रत्येक वेळेस जेव्हा भाषण देतो त्यावेळी असं काहीही होत नाही, मात्र घडलेल्या घटनेबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतोय. इतकंच नाही तर पुढे ते म्हणाले की मला आज खूप वाईट वाटतंय. Babasaheb Ambedkar यांच्या जयंतीमध्ये मी जेवढा पुढाकार घेतो, नेते येतात, हार घालून निघून जातात, पण मी आमच्या गावात तालुक्यात जयंतीमध्ये असतो. मी 40 वर्षात एकदा पण असं केलेलं नाहीये. मी मातंग समाजासाठी, वाल्मिकी समाजासाठी जातो, लग्नात जातो, मी संघाच्या मुशीत वाढलेलो आहे. जामनेरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा मोठा पुतळा उभा केलाय. आता अनावधानाने Babasaheb Ambedkar यांचं नाव राहिलं असेल, पण एवढं कशासाठी हे मला काही समजत नाही, अशी सुद्धा त्यांनी भूमिका मांडली आहे. परंतु घटनेनंतर Madhavi Jadhav आणि दर्शना सोपुरे या दोघींच्या समर्थनार्थ पोलीस स्टेशनच्या बाहेर नागरिकांनी Girish Mahajan यांच्या विरोधात घोषणाबाजी करत महाजन यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची आणि अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा अशी सुद्धा मागणी धरलेली आहे. यासोबतच वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी देखील Madhavi Jadhav यांच्याशी फोनवरून संवाद साधत पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपली नेमकी काय भूमिका मांडली आहे त्यावर सुद्धा एक नजर टाकूया. Nashik मध्ये भाजपचे मंत्री Girish Mahajan यांच्या नीच मानसिकतेचा जाहीर निषेध करणाऱ्या Madhavi Jadhav वनरक्षक महिलेसोबत फोनवर बोललो, त्यावरून मंत्री Girish Mahajan यांचं कृत्य हे अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत येणारा गुन्हा आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. तसंच याबाबत पोलिसांना गुन्हा नोंदवण्यास भाग पाडू असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय. शिवाय RSS आणि भाजपकडून सातत्याने डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचा अवमान केला जातोय. भाजप आणि Girish Mahajan यांच्या कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान या प्रकरणावरून राज्यातील अनेक नेत्यांनी सुद्धा विरोध दर्शवत आपापल्या भूमिका मांडलेल्या असून रोहित पवार यावर म्हणाले की प्रजासत्ताक दिनीच डॉक्टर Babasaheb Ambedkar यांच्या नावाचा विसर मंत्र्यांना पडत असेल तर याहून मोठं दुर्दैव काय असू शकतं. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं योगदान अमूल्य असून एखाद्या मंत्र्याच्या भाषणातील अनुलेखाने डॉक्टर Babasaheb Ambedkar यांचं योगदान पुसता येणार नाहीये आणि संबंधित महिला अधिकारी यांनी व्यक्त केलेली भावना अतिशय योग्य आणि भारतीय प्रजासत्ताकाविषयी प्रेम दाखवणारी आणि प्रेम दर्शवणारी असून त्यांच्यावर प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कुठलीही कारवाई होणार नाही याची काळजी सरकारनं घ्यायला हवी असं देखील रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. परंतु या सगळ्या गोंधळानंतर आणि गिरीश महाजनांच्या या प्रतिक्रियेवर Madhavi Jadhav सुद्धा बोलल्या असून गिरीश महाजनांनी जाणून बुजून बाबासाहेबांचा अनादर केलेला आहे, त्यांची दिलगिरी ही तकलादू असून लिखित माफीनामाच हवा. शिवाय Girish Mahajan यांनी केलेला अपमान भरून निघण्यासारखा नाहीये. कुंभमेळ्यात नदीत आंघोळ केली तरी त्यांचे पाप धुतले जाणार नाहीत. संविधानाच्या मार्गानेच त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होईल तेव्हाच ते पाप धुतले जाईल. गिरीश महाजनांवर अॅट्रॉसिटी दाखल करावी, अन्यथा याच ठिकाणी मी उपोषण सुरू करणार आहे असा थेट इशारा सुद्धा Madhavi Jadhav यांनी दिलेला आहे.
त्यामुळे आता राज्यभरात याचे पडसाद उमटत असून हे प्रकरण अधिकच चिघळलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता भाजपचे नेते Girish Mahajan यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. दरम्यान तुम्हाला Madhavi Jadhav यांची भूमिका योग्य वाटते की अयोग्य? Girish Mahajan यांच्याकडून चुकून बाबासाहेबांचं नाव घ्यायचं राहून गेलं असेल की जाणून बुजून त्यांनी असं केलं असेल? कमेंट करून आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. तुर्तास आपण इथेच थांबूया. मात्र अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही कट टू कटच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.